पानिपतच्या युद्धाला 263 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यानिमित्तानं हरियाणामधील पानिपतमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शौर्य स्मारक दिनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो खरं तर अनेक ठिकाणाहून महाराष्ट्र असेल किंवा उत्तर भारतातील अनेक ठिकाणाहून जे मराठा आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि युद्धाच्या ज्या आठवणी आहेत त्या जाग्या करत असतात. ही मिरवणूक जी आहे ती बघू शकतो आपण. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांच्या वेशामध्ये या ठिकाणी मावळे बनून या ठिकाणी आलेले आहेत आणि खरं तर आपल्या शौर्य दिनाच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून नागरिक आलेले आहेत. काही आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठून आलेला आहात तुम्ही आणि खरं तर आज आठवणीचा दिवस आहे, काय आठवणी आहेत या विशेष दिवसाच्या 14 जानेवारीच्या?
14 जानेवारी हा शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. इथे 1671 साली इथे मराठी मावळे महाराष्ट्रामधून आले आणि त्यांचे इथे युद्ध झाल्यानंतर ते शहीद झाले, त्यामुळे इथे शौर्य दिन हा साजरा केला जातो. महाराष्ट्रामधून विविध संस्थानिकांमधून आणि विविध जिल्ह्यातून असे 3000 लोक येतात शौर्य दिनासाठी.
ताई, तुम्ही कुठून आलेला आहात आणि खूप मराठी सगळी संस्कृतीचा कल्चर दाखवण्याचा प्रयत्न इथं तुम्ही करत आहात?
नमस्कार, मी अर्चना आकोटकर, मी दिल्लीवरून आलेली आहे आणि इथे लहान मुलं सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि आजच्या याच्यामध्ये मोदीच्या राज्यांमध्ये मी तर म्हणेल हे अतिशय आवश्यक आहे की शिक्षणासोबत आपली संस्कृती, आपलं कल्चर आणि आपल्या देशासाठी जेही शहीदांनी आत्मसमर्पण केलंय ते सर्व आपल्या मुलांना कळलं पाहिजे. त्याच्यामुळे हाय हॅलो सोबत हा सगळा विषय, आपली संस्कृती आणि आपले संस्कार हे आपण जपलेच पाहिजे असं मला वाटतं.
बाकी महाराष्ट्रातील बऱ्याच युद्धांचं बघायला गेलं तर आपण सगळ्यांना माहिती असतं, पण पानिपतचं युद्ध खास करून सगळ्या मराठी मुलांना आणि लहान मुलं सगळे वेशात दिसतात आम्हाला, शिवाजी महाराजांच्या वेशात असेल, संभाजीराजांच्या वेशात असेल, ही संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला जातो असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल बिलकुल, कारण पानिपतचं युद्ध 1600 शतकामध्ये जे झालंय ते आजच्या मुलांना तो पूर्णपणे इतिहास अजूनही सांगितला गेला नाही आणि कळतही नाही. तर तेच काम करण्याचं आपलं प्रथम कर्तव्य आहे की त्या मुलांना त्या शौर्य शहीदांची माहिती मिळाली पाहिजे आणि म्हणूनच हा दिवस आपण शौर्य दिवस म्हणून साजरा करतो.
निश्चित आपण जर बघितलं छत्रपती संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील यांच्या वेशामध्ये आले आहेत. काय नाव आहे तुझं?
Raiba.
एकदम तू वेशात आलेला हा महाराजांच्या, काय सांगशील तू
Let
महाराजांबद्दल? तुला काय माहिती आहे? शिवाजी महाराजांबद्दल काय सांगशील तू?
Shivaji, greatest king of India.
आपण जर बघितलं तर हे सगळे छोटे छोटे मावळे आले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज असेल, संभाजी महाराज असतील यांच्या खरं तर वेशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आपण बघू शकतो की मिरवणूक घेऊन आले. तुम्ही कुठून आलेला आहात, काय सांगाल?
जय महाराज, जय Maharashtra.
तो आप कहाँ से हो?
हम पानीपत हरियाणा।
अच्छा, आपको क्या पता है इसके बारे में?
या छत्रपति शिवाजी महाराज जी थे, ये पता है उन्हें युद्ध की लड़ाई लड़ी
ये अच्छा, आप इसके पहले भी आए हो यहाँ कभी?
मैं तो यहाँ अंदर हूँ, तीसरे दिन अंदर हूँ, गाँव उबरा खेड़ी अपना।
अच्छा.
हाँ, यहीं से आते।
छत्रपति, ये जो लड़ाई हुई थी पानीपत की, ये लड़ाई के बारे में आपको कुछ पता है क्या? क्योंकि ये मराठाओं की लड़ाई कही जाती है ये पानीपत की लड़ाई.
उसको पूछ उन्हें मेरा।
अच्छा. आणि निश्चित आपण जर बघितलं तर फक्त मराठीच नाही तर इतरही आहेत. काय नाव आहे तुमचं महाराज?
मी पार्थ गणेश आकोटकर आणि जय भवानी जय शिवाजी.
अच्छा, कुठून आलेले आहात तुम्ही महाराज?
मी मूळचा महाराष्ट्राचा आहे, परंतु मी राहतो दिल्लीत आणि आज या कार्यक्रमासाठी पानिपतला आलो.
दिल्लीत राहत तू दिल्लीत राहत आहे तुम्ही. महाराजांबद्दल काय काय माहिती, काय सांगशील आजच्या विषयी?
महाराजांबद्दल जितकं बोलायला जावं तितकं कमीच आहे. म्हणजे महाराजांची कीर्ती बेफाम आहे, पण त्यावर मी एवढंच म्हणू शकतो की आज मी इकडे एक पोवाडा म्हणणार आहे.
निश्चित निश्चित आवडेल सगळ्यांना पोवाडा ऐकायला.
अच्छा. ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाणे. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, कधील काय गडबड युक्तीची, हजी जी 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 जी.
निश्चितच आपण बघितलं तर ह्या भावना आहेत प्रत्येकाच्या आणि अशा मोठ्या प्रमाणात ही मिरवणूक असेल किंवा या सगळ्या गोष्टींचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी पानिपतमध्ये दरवर्षी साजरा केला जातो. महाराष्ट्रातील काही लोकांच्या वतीनं खास करून या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. थोड्या वेळानं हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस असतील किंवा मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. पण त्यापूर्वी हा उत्साह आणि हे आनंदाचं वातावरण आपण या ठिकाणी पाहत आहोत. कॅमेरामॅन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam TV news, Panipat.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.